हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 31 डिसेंबर आणि वार आहे रविवार. तर 31 डिसेंबर 2023 मधला आजचा शेवटचा दिवस आहे आणि हा दिवस संपल्यानंतर उद्या सोमवार आहे. तर सोमवारपासनं उद्या 2024 हे नवीन वर्ष लागणार आहे. तर 2023मध्ये आपल्यासोबत जे काही वाईट गोष्टी घडल्या असतील, जसं की चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्यासोबत घडलेल्या असतील, तर त्या सर्व वाईट गोष्टी ज्या काही आपल्यासोबत घडलेल्या आहेत तर त्या आपल्याला 2023मध्ये सोडून द्यायच्या आहेत आणि ज्या नवीन गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या आहेत किंवा चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या आहेत तर त्या घेऊन आपल्याला 2024मध्ये प्रवेश करायचा आहे. 2023 वर्ष हे पुन्हा येणार नाही आणि त्यामुळे 2023मध्ये जी पण काही नकारात्मकता होती, वाईट शक्ती आपल्यासोबत होत्या, काही वाईट आपल्यासोबत जर घडलं असेल तर ते आपल्याला 2024मध्ये चुकून सुद्धा घेऊन जायचं नाही आहे. आपल्याला त्या सर्व गोष्टी 2023मध्ये सोडून द्यायच्या आहेत आणि ज्या काही नवीन गोष्टी, चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडल्या आहेत तर त्या आपल्याला आपल्यासोबत घेऊन 2024मध्ये प्रवेश करायचा आहे. 2023 हे वर्ष पुन्हा येणार नाही, त्यामुळे 2023मध्ये जी पण काही नकारात्मकता होती, वाईट शक्ती आपल्यासोबत होत्या किंवा वाईट घटना आपल्यासोबत काही घडलेल्या असतील, वाईट गोष्टी आपल्यासोबत काही घडलेल्या असतील तर त्या आपल्याला तिथे सोडून द्यायच्या आहेत. आजच्या दिवशी आपल्याला त्या सर्व सोडून द्यायच्या आहेत आणि 2024मध्ये ज्या काही आपल्याकडनं चुकून झालेल्या 2023 मधल्या चुका आहेत तर त्या 2024 मध्ये आपल्याला चुकून सुद्धा करायच्या नाही आहेत. तर त्याला आपण एक लेसन म्हणून बघायचं आहे, त्याला आपण एक अनुभव म्हणून घ्यायचा आहे आणि त्या अनुभवातूनच या सर्व चुका ज्या आहेत तर त्या 2024 मध्ये आपल्याला सुधारवायच्या आहेत किंवा त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. तर बघा, आजचा दिवस जो आहे तर तो शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला संपूर्णपणे या सर्व गोष्टी नष्ट करायच्या आहेत, जेणेकरून 2024 मध्ये आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर, भरभराट आणि त्यासोबतच आपली प्रगती व्हावी अशी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला 2024 मध्ये प्रवेश करायचा आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की आता माझ्याकडे जी काही नकारात्मकता आहे किंवा माझ्या घरामध्ये स्वतःमध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा माझ्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते आता मी दूर कसे करायचे, तर त्याबद्दल तुम्हाला मी एक अतिशय आजच्या व्हिडिओमध्ये प्रभावशाली उपाय सांगणार आहे.
तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरावरून, आपल्या मुलांवरून, स्वतःवरून आणि आपल्या पतीवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे, आपल्या घरातले जे काही सर्व दोष आहेत, दुःख असेल, अडचणी असतील, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, तर हे सर्व काही यामुळे नष्ट होईल आणि नवीन वर्षात आपल्या सर्व चांगल्या इच्छा किंवा आपल्या इच्छाकांक्षा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर असा हा उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्या नवीन वर्षामध्ये आपल्याला बरेचसे आपले नातेवाईक, मित्र किंवा आपल्या ऑफिसमधले कलिग्ज असतील, तर ते सर्व जण आपल्याला या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतात. तुमचं नवीन वर्ष जे आहे तर ते खूप चांगलं जाऊ देत, तुमच्या नवीन वर्षामध्ये तुमची सर्व भरभराट होऊ दे, प्रगती होऊ दे, असे बरेचसे मेसेज आपल्याला या नवीन वर्षाच्या निमित्ताने येत असतात. पण खरंच तसं आपल्यासोबत होतं का? एखाद्याने आपल्याला शुभेच्छा दिल्या आणि त्यामध्ये बघा आपल्या नवीन वर्षामध्ये तुझी खूप प्रगती होणार आहे आणि असा शुभेच्छा दिल्यानंतर खरंच आपल्याला तसं होतं का किंवा आपल्यासोबत तसं काही घडतं का? तर बघा, आता 100% जर आपण विचार केला तर 100%पैकी 10% लोकांसोबत असं होत असेल, पण 90% लोकांसोबत त्या चांगल्या गोष्टी घडत असतात असं नाही. तर 10% जे लोक असतात त्यांच्यासोबत दुसऱ्यांनी दिलेल्या शुभेच्छा किंवा दुसऱ्यांनी दिलेले जे काही आशीर्वाद असतात, ब्लेसिंग्ज असतात, तर ते त्यांना कसे प्राप्त होतात? कारण त्यांच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार असतात, चांगले विचार असतात आणि त्यामुळे त्यांच्यासोबत कोणीही दिलेला आशीर्वाद किंवा शुभेच्छा ज्या आहेत तर त्यांना ते प्राप्त होत असतात किंवा ते लागू होत असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी या घडत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला मी हा उपाय सांगणार आहे. तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, तर ती आपल्याला दूर करायची आहे, नष्ट करायची आहे. आपल्या मनामधले जे काही सर्व वाईट विचार आहेत तर ते संपूर्णपणे आपल्याला नष्ट करायचे आहेत आणि आपल्याला 2024 मध्ये या नवीन वर्षामध्ये चांगले विचार घेऊन, चांगल्या गोष्टी घेऊनच आपल्याला प्रवेश हा करायचा आहे. तर बघा, आज मी तुम्हाला उपाय जो सांगणार आहे त्यामध्ये तुम्हाला मी आज 2 उपाय सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आता संध्याकाळी तुम्ही 4 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी करायचा नाही आहे. आपण जे पण काही उतार्याचा उपाय करत असतो तर ते आपल्याला संध्याकाळी करायचे असतात, तरच ते आपल्यावरती काम करत असतात. जे उपाय सकाळी करायचे असतात ते तुम्हाला मी सांगत असते, जे उपाय संध्याकाळी करायचे असतात तेही तुम्हाला सांगत असते. तर ते सांगितल्याप्रमाणेच उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर बघा, आता तुमच्यासोबत मी पहिला उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरासाठी, तुमच्या वास्तूसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला त्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. आता या नारळामध्ये पाणी असायला हवं, असा नारळच तुम्हाला घ्यायचा आहे.
घराचा मुख्य दरवाजा आहे तर तो तुम्हाला उघडा ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला मधोमध उभा राहायचं आहे. सेंटरला तुम्हाला उभं राहायचं आहे. नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमच्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर त्याच्या मधोमध जे आहे म्हणजे सेंटरवरती तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो खाली टेकवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो घड्याळाच्या काठ्याप्रमाणे 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर तो तुम्हाला तसाच घेऊन बाहेर जायचा आहे. घरामध्ये परत तुम्हाला प्रवेश करायचा नाहीये. उतरवल्यानंतर तुम्हाला थेट तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे किंवा दक्षिण दिशेला तुम्ही टाकू शकता किंवा मग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा ज्या ठिकाणी कचरा वगैरे टाकतात त्या ठिकाणी तुम्ही टाकला तरीही चालेल. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमचा जो काही कॉमन डस्टबिन असतो तर तिथे सुद्धा तुम्ही टाकून दिला तरीही चालेल. आता हा टाकून दिल्यानंतर तुम्हाला मागे फिरून वळायचं नाहीये, मागे वळून तुम्हाला बघायचं नाहीये. नारळ घेऊन जाताना सुद्धा तुम्हाला मागे फिरून बघायचं नाहीये. नारळ टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला मागे फिरून बघायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचं तोंड धुवायचं आहे, तुम्हाला चुळा भरायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या स्वामी महाराजांचं दर्शन करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ज्यांना कोणाला गुरु मानता तर त्यांचं तुम्हाला दर्शन करायचं आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या वास्तूमधले सर्व काही जे दोष आहेत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहेत किंवा कुठल्याही प्रकारचे इतर दोष असतील तर ते संपूर्णपणे यामुळे नष्ट होतील. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो नारळ आपण या उपायासाठी वापरणार आहोत तर त्या नारळामध्ये पाणी असायला हवं, असा नारळच तुम्हाला घ्यायचा आहे. ओला नारळ तुम्हाला घ्यायचा नाहीये. जो हिरव्या कलरचा असतो ज्यामध्ये आपण नारळ पाणी पित असतो तर हा नारळ तुम्हाला घ्यायचा नाहीये. जो ब्राऊन कलरचा नारळ असतो जो आपण देवांना वाढवत असतो तर तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुमच्यासोबत मी दुसरा उपाय शेअर करणार आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींसाठी, तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांसाठी, मुलांसाठी करायचा आहे. स्वतःसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत असाल तर मुलांवरनं सांगितल्याप्रमाणे 7 वेळेला तुम्हाला ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला ह्या उतरवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या बाहेर म्हणजे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे तुम्हाला एक मातीचं भांडं आधीच ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही ज्यामध्ये कापूर वगैरे जाळता तर ते तुम्हाला तिथे ठेवून द्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या कापराच्या वड्या ज्या तुम्हाला तुम्ही उतरवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला त्या भांड्यामध्ये नेऊन टाकायच्या आहेत.
मुलांसाठी जर तुमच्याकडे तुमचा एक मुलगा असेल तर एका मुलावरनं, दोन मुलं, तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकावरनं तुम्हाला अशा पद्धतीने 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळ्या अशा पद्धतीने कापराच्या वड्या घेऊन त्या तुम्हाला उतरवायच्या आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला एकच कापूर वापरायचा नाही आहे, प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळा कापूर वापरायचा आहे आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्ही वेगवेगळे उतारे उतरवायचे आहेत आणि स्वतःवरनं सुद्धा तुम्हाला ते उतरवून घ्यायचं आहे आणि हा सांगितलेला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो तुम्ही करत असताना सुद्धा तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये. उतारा करण्याआधीच तुम्हाला तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांना सांगून ठेवायचं आहे की मी हा उतारा करत आहे आणि माझ्याशी तुम्ही बोलू नका, हे तुम्हाला आधीच सांगून ठेवायचं आहे. आणि सकाळी आपल्याला उतारा करायचा नाही आहे, संध्याकाळी तुम्हाला सांगितलेल्या वेळेमध्ये हा उतारा किंवा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर बघा, सकाळी ज्या वेळेला आपण उपाय करतो तर तो आपल्यावरती काम करत नाही, पण जे उताराचे उपाय असतात तर ते संध्याकाळी केल्यामुळे आपल्यावरती ते काम करत असतात आणि त्याचा 100% रिझल्ट आपल्याला मिळत असतो. तर अतिशय प्रभावशाली दोन्ही असे उपाय आहेत, तर तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर आजचा हा 2023 मधला शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या सोमवार आहे, नवीन वर्ष लागणार आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुम्हाला 2024चे वर्ष आहे तर ते सुखा समाधानाचं, ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा या पूर्ण होऊ देत, अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या या नवीन वर्षामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.